नमस्कार मंडळी, Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर हा आहे सरळगाव येथील आठवडी बाजार. तर सरळगाव हे कुठे आलं तर murbadच्या पुढे बारा तेरा किलोमीटरवरती हे गाव आहे आणि या गावाला हा आठवडी बाजार भरतो आणि या बाजारामध्ये पावसाळ्यामध्ये भरपूर प्रकारच्या रानभाज्या विकायला असतात. कारण सरळगाव हे माळशेज घाटाजवळ आहे, पूर्ण घाट आहे, डोंगराळ भाग आहे आणि अशा भागामध्ये अशा प्रकारच्या रानभाज्या खूप उगवत असतात आणि हे आदिवासी लोक खूप काबाड कष्ट करून रानावनामध्ये जाऊन अशा प्रकारच्या भाज्यांचा शोध घेतात, त्या भाज्या आणतात आणि आपल्यासाठी विकायला घेऊन येतात. तर बघा, भरपूर प्रमाणामध्ये भाज्या विकायला आलेल्या आहे. तर यामध्ये प्रामुख्याने फोडशी, शेवळं, लोथ म्हणजेच जंगली सुरणाचा पाला, कोवळा पाला, तेलपाट म्हणजेच चायवाल, कुरडूची भाजी, टाकळा, भारंगी, गावठी आंबे, जांभळं, करवंद, फणस तसेच शेवळांची फुलं हे सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये विकायला आहेत. इतरही भरपूर भाज्या विकायला असतात, परंतु आता पाऊस पडून पंधरा तीन हप्ते झालेले आहे आणि सुरुवातीला ज्या भाज्या असतात त्याच भाज्या सध्या विकायला आलेल्या आहेत. त्यानंतर आपल्याला कुळाच्या शेंगा, कुळ्याची फुलं, इतर भाज्याही आपल्याला बघायला मिळणार आहेत. मी आपल्याला प्रत्येक रानभाजीच्या व्हिडिओमध्ये सांगत असते का आदिवासी महिलांकडून ही भाजी विकत घ्यायची आणि ती भाजी कशी बनवायची त्यासुद्धा ह्या महिला आपल्याला सांगतात. तर त्याचंच साक्ष किंवा त्याचं प्रात्यक्षिक हे सुद्धा मी आता आपल्याला दाखवणारच आहे. तर आता या महिलेकडून मी तेलपाट म्हणजेच चायवाल याची भाजी आता विकत घेणार आहे. तर वीस रुपयाला तीन जुड्या याप्रमाणे ह्या भाज्या विकत घेतलेल्या आहे. जास्त किंमत नाही, वाजवी दर आहे. इतर भाज्यापेक्षा तर या भाज्यांची किंमत खूप कमी आहे आणि त्या महिला एवढ्या काबाड कष्ट करून आपल्यासाठी ह्या भाज्या आणतात, तर त्या ज्या भावामध्ये भाज्या विकतील त्या भावामध्ये आपण घ्यायला पाहिजे. त्यांनाही दोन पैसे कमवायची संधी आपण द्यायला पाहिजे. ही भाजी कसली मावशी? हा, कोळू.
हा.
कितीला एक आहे?
दहा रुपयाला.
दहा. वीसच्या तीन आहे का? आ, भाजी कशी बनवायची याची?
तेल कांदे आपल्या मेथी सारखी मेथीची बनवतात तशी.
तेल तेल अच्छा अच्छा.
ही पण तशीच तेलकट
कुठली?
तेलकट अशी पण तशी.
ही ही पण ना?
हा, मेथी सारखी.
अच्छा अच्छा. आपण कुठून आले?
बोरडवाडा.
आणखी दुसऱ्या भाज्या कुठल्या?
नाही, संपवल्या.
सकाळी लवकर येता का? किती वाजता?
इथं काहीतरी आम्ही साडेआठला पावणे नऊला.
साडेआठला. अच्छा, आम्ही लेट आलो थोडं. आम्ही कल्याणवरून आलो.
हा.
हो, एक वेळ आलेलं माहीत होतं इथं बाजार भरतोय म्हणून, तर आज बरोबर म्हणजे मंगळवार म्हणून आलोय.
कितीला म्हटलं ही भाजी? वीसला तीन.
हा, वीस रुपयाला तीन.
अच्छा, जे याच्यामध्ये म्हणजे कुठले पौष्टिक गुणधर्म आहे ते सर्वांना माहिती व्हावे म्हणून मग त्याचा व्हिडिओ काढून सर्वांना ते त्याची जाणीव व्हावी, त्यांची माहिती व्हावी आणि ओळख व्हावी म्हणून मग हे व्हिडिओ तयार करतोय.
हा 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 हा. ही भाजी आपल्या कल्याणला भरपूर सम
हो हो, कल्याणला पण आहे, स्टेशनजवळ कल्याणला पण असते, पण इथे कसं खूप मोठा बाजार आहे ना, आता इथे म्हटलं भरपूर भाज्या मिळतात.
हा, असते ना. पहिलं आपल्या
येथील बऱ्याच महिला कल्याणच्या बाजारामध्ये सुद्धा भाजी घेऊन येतात. बघा, एवढ्या लांबवरती ह्या महिला हे भाजी आणतात आणि वीसला तीन, दहाला एक, फक्त शेवळ्याची भाजी महाग आहे, ती पन्नासला दोन किंवा पन्नासला तीन अशा दराने ही भाजी विकत मिळते. कधी कधी या महिला काय बोलतात त्यांची भाषा आपल्याला कळत नाही. तर बघा आता कशी शेवळी मावशी?
चार आहे शंभरला.
हा, शंभरला चार.
चार. हम्म.
आणि हे वाले
ते तीन आहे शंभरला. चार करून देव.
चार शंभरला. काय तुम्ही काय बोलताय भाजीला?
शेवळी.
शेवळी कशी बनवायची ही?
ती आणली का हिची भाजी मग ती चरक्यावर टाकायची.
कसं
चरक्या बघून टाकायची ती.
नाही कळत नाही, तुम्हाला सांगता येईल का? सांगा ना. <laughs> त्या काय बोलतात नाही कळालं मला.
अहो, ही सोळायची असतात, सोळायची असतात, गरम पाण्यात टाकून त्यांना उमवायची आणि उमवल्यानंतर ते पाणी वेगळं करायचा, ती सुकून ठेवायची.
हा हा, अच्छा, हम्म,
आणि ओली जर करायची असेल तर चण्याच्या डाळीमध्ये ओली करायची.
अच्छा अच्छा,
त्यांची पद्धत वेगळी आहे, आपली पद्धत वेगळी.
हा तेच. आणि त्या काय बोलतात ते कळालं पण नाही मला. <laughs> येतोय आम्ही तिकडे काही व्हिडिओ घेतोय ना आम्ही, तर सर्वांच्या बाजारातला व्हिडिओ घेऊन मग येतो मीडियाला. आपण बघितलं असेल की त्या महिलेला भाजी कशी बनवायची ते विचारलं असता त्यांनी सांगितलं, पण ते मला कळत नव्हतं. तर बाजूला एक मनुष्य उभे होते, तर त्यांनी ती भाजी कशी बनवायची तर त्याची माहिती थोड्या प्रमाणात सांगितलेली आहे. तर आता इतर भाज्या आपण बघून घेऊ. कशी बनवायची भाजी?
ही भाजी काय सुकी सुकी बनवायला लागते.
हा, तरी पण म्हणजे थोडं सांगितलं भाजीबद्दल असं.
त्यात पाला टाकायला. हा, पाला टाकायला लागला.
या भाजीमध्ये पण का?
हा,
अच्छा, हा, कशी बनवतात ते थोडंसं सांगा ना.
तेल कांद्यावर.
तेल कांद्यावर आधी वाफवून घ्यायची, पाणी फेकून द्यायचं, ते फेकून द्यावं लागते.
हा, पाणी फेकून द्या. हा, पाणी फेकून द्यायला लागत.
अच्छा अच्छा, तर नाही जिभेला खवखव करते नाही?
हा.
अच्छा अच्छा, आम्हाला माहिती नाही म्हणून तुम्हाला विचारतो ते कशी बनवायची ते काय ते. दहाला एक जोडी का?
हा, झालं.
आणि काय नाव बोलता याचं?
ही ही आपली लोत.
लोत.
लोत लोत.
अच्छा अच्छा, द्या ना बघू. दहाला एक का?
हा, झाले. कशी करायची? दहा रुपये.
जंगली सुरणाचा कोवळा पाला म्हणजेच लोथ, तर ही भाजीसुद्धा दहाला एक जुडी या दराने इथे विकायला आहे. आता आपण शेवळाची भाजी बघणार आहोत आणि ती भाजी कशी बनवायची हे सुद्धा या महिलेकडून जाणून घेणार आहोत. कशी बनवायची भाजी जरा सांगाल का?
हा, ते शिजवून पाण्यात फक्त शिजवा लागते, त्यावर सरका
हां,
उकळून द्या लागात.
आणि वरणाला सरका दे.
म्हणजे हे पूर्ण कापायचं का की काय, कसं काय?
हा, या या काढायचा सगळं.
एक एक काढून दाखवा ना एक मिनिट.
या बघ, या नाही बघ, या पूर्ण निघाल आणि असं घ्या.
हां, हाच भाग घ्यायचा फक्त, बाकी मग पूर्ण म्हणजे आतला.
हा, आता नाही काय असं आहे फक्त त्या पूर्ण निघाल इथं कापल्या ना, पूर्ण निघाल त्या या असं.
हां हां, अच्छा, हा हा पिवळा भाग घ्यायचा फक्त, ही वरची साल पण काढून टाकायची.
हा हा, ती काढून टाकू आणि पाला टाकायचा आणि पाला त्यात कापून.
अच्छा, शंभरला. अच्छा अच्छा अच्छा,
हा, या पूर्ण निघाल.
हां हां हां,
या या इथून घे असं इकडे.
हे हे काढून काढायचं.
हा, या डांगा टाकायचा.
हां, आणि हा भाग पण घ्यायचा आणि हे पूर पूर्णच घ्यायचं.
हा, घे असं हे चांगलं.
हे
हा, पूर्णच घे.
आधी वाफवून घ्यायची.
अर्धी याय का आता द्याय चांगला असं. आम्ही खातो याय कापतो असं, पण तुम्ही लोक म्हणजे चांगलाच घेता ना.
अच्छा अच्छा, हां हां हां. शंभरला चार जोड्या शेवडीची भाजी घेतलेली आहे. तिच्यासोबत हा पालासुद्धा विकत मिळतो. या भाजीमध्ये हा पालाही टाकायचा असतो. भाजी कशी बनवायची हे तर या ताईंनी सांगितलं आहेच, त्याचबरोबर भाजी कशी साफ करायची ते सुद्धा ताईंनी मला चांगल्या प्रकारे समजून सांगितलेलं आहे. तसं बघितलं तर गुगलवरती सर्व भाज्यांची, रानभाज्यांची माहिती असते. आपण फक्त नाव टाकून सर्च केलं की सर्व माहिती व्यवस्थित आपल्याला कळते. परंतु जाणकार लोकांकडूनही माहिती मिळवणं, कारण त्यांना त्याच्याबद्दल सर्व माहिती असते. त्यातील खाच खळगे, त्याचे अपाय काय आहे, त्याचे गुणधर्म काय आहे किंवा त्या कुठल्या रोगावरती चालतात. कारण बऱ्याच भाज्या ज्या आहेत त्याच्यामध्ये तर भरपूर प्रमाणामध्ये फायबर असतो, त्याचबरोबर त्यामध्ये कॅल्शियम, लोह, वेगवेगळ्या प्रकारचे विटामिन्स, जसे की काही भाज्या वातावर, कफावरती, पित्तावरती, काही पोटासाठी चांगल्या आहेत. ही भाजी कसली मावशी?
ही अशी आहे फुला.
याचीच आहे?
हा.
मग ही भाजी कशी काय आता? हे तर छोटे छोटे कोंब आहेत सध्या, मग हे कशी काय भाजी याला आलेली आहे?
येते ना भाजी फुला येतात या.
येत आहेत?
हो.
बापरे, काही याला काय म्हणतात?
शेवळ्याची फुलं.
शेवळ्याची फुलं.
हा.
याची भाजी कशी बनवतात याची?
तशीच शेवळ्याचीच वाणी बनव.
सेम सेम तशीच बनवतात.
हा, तशीच बनव.
आंबे कसे दिले?
आंबे दिले सत्तर रुपये किलो.
सत्तर रुपये किलो.
किलो.
गावठी आंबे आहे ना?
गावठी आहे.
काऊन बघ.
गोड आहेत. वासच इथं छान येतो वास.
काय काय
हा
काही ना.
हा हा नाही घेतेत मग नंतर. हे तुमचं आहे, हे सर्व भाज्या आम्ही याच्यावर दाखवतोय. मग हे मोबाईलवर येणार सर्वांचे आणि सर्वांना कळेल की इथे हा असा बाजार भरतो आणि ह्या भाज्या विकायला असतात, रानभाज्या.
हा हो हा.
हे सर्वांना माहिती नाही ना भाज्यांबद्दल. एक मिनिट, थोडंसं इकडे सरका ना पाठी. हा मग, हे बघ, आम्हाला कल्याणला जायचं आहे, तर थोडेसे म्हणजे जास्त झालेलं नका देऊ.
किती घेते? हा नका.
हां, कारण कसं गाडीवर ते नरम होऊ शकतात ना, दबतील ते.
जर पिशवी दे मला एक पिशवी दे ना.
कडक कडक द्या, ऐकलं का?
अय पिशवी दे ना.
हा कडकच आहे, कडकच आहे सगळं.
कडक द्या, कडक. हां,
पिशवी देते काय? उघड.
याचा रस होईल का मावशी?
हा रस्से होईल होईल.
होईल का? हां, गावठी आंबे आहेत ना, छान.
हा, गावठी आहे ना, या मासाळा आहे.
हां, असं का?
हा.
अं, लोणच्याच्या कैऱ्या नाही का इथे मिळत?
हा, नाही ना.
नाही? बघा किती होतात बघा बरं.
किती पाहिजे? दोन.
आतापर्यंतच्या अनुभवामध्ये आदिवासी महिला ज्या आहेत, ह्या ताई लोकं जे आहेत, तर ती खूप मायाळू आहेत, प्रेमळ आहेत. फक्त त्यांच्याशी आपण जास्त घासाघिशी करायला नाही पाहिजे. जास्त घासाघिशी केली तर ते चिडतात. जास्त पैसे ते आपल्याकडून घेत नाही. त्यांची मेहनत, जी मेहनत आहे त्याचेच ते पैसे घेत असतात, कारण ह्या भाज्या आपल्याला सहजासहजी मिळत नाही. म्हणून रानभाज्या खाण्याचे दोन फायदे आहेत. एक तर आपण या रानभाज्या अशा आदिवासी महिलांकडून विकत घेतो, तर त्यांनाही दोन पैसे मिळतात. आणि दुसरा फायदा म्हणजे आपल्या शरीरासाठी. आपल्या शरीरामध्ये दिवसेंदिवस साचलेली जी घाण आहे आपल्या पोटामध्ये, तर अशा प्रकारच्या रानभाज्या खाल्ल्याने त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असते, त्यामुळे आपलं पोट साफ होते. तर आपण या भाज्या आणाव्यात, बनवाव्यात आणि खाव्यात. त्याची माहिती नसेल तर या महिलाकडून जाणून घ्यावी भाज्या कशा बनवायच्या. असं काही नाही की आपण त्यांनी सांगितलं त्याचप्रमाणे भाज्या बनवायच्या. फक्त त्याची माहिती की त्यामध्ये खवखवणारे घटक आहेत का, ते वाफवून घ्यायला पाहिजे का, इत्यादी आपण माहिती मिळवायची आहे. त्यानंतर आपण आपल्या आपल्या इच्छेनुसार, आपल्या आवडीनुसार आपण त्या भाज्या बनवू शकतो. जसं की बघा, आता कुठल्या भाजीमध्ये आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे, तुरीची डाळ टाकायची आहे, चण्याची डाळ टाकायची आहे, कुठली डाळ टाकू शकता तुम्ही. हिरवे वाटाणे टाकू शकता काही भाज्यांमध्ये, चणे टाकू शकतात किंवा वाल टाकू शकता, खोबऱ्याचं वाटण टाकू शकता, शेंगदाण्याचं कूट टाकू शकता. तर आपण आपल्या इच्छेनुसार, आपल्या आवडीनुसार त्या भाज्या आपण बनवू शकतो आणि खाऊ शकतो. फक्त थोडीशी माहिती असली म्हणजे त्या भाज्या आपण हमखास खाऊ शकतो. तर खूप मोठा बाजार आहे. सर्वच प्रकारच्या भाज्या, फळभाज्या, फुलभाज्या, इतरही सामान जसे की कपडे आहेत, भांडे आहेत, नेहमीसाठी लागणाऱ्या वस्तू त्याही या बाजारामध्ये विकायला आहेत. कारण हा आठवडी बाजार आहे म्हणून खूप मोठा रोडच्या दोन्ही साईडला बाजार भरलेला आहे.
तसेच वेगवेगळ्या प्रकारची मच्छी, सुकी मच्छी हेही साईडला विकायला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत, कडधान्य आहेत. एवढंच नाही तर इथे वांग्याचे, मिरचीचे रोपंही विकायला असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे कंद तेही लावण्यासाठी विकायला असतात. मस्त कोवळे कोवळे करटुलेही विकायला आलेले आहेत. तर सध्या खूप महाग आहे, शंभर रुपये पाव किलो. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ, पारंपरिक रेसिपी जर आपल्याला आवडत असतील किंवा पावसाळी रानभाज्या, इतर रानभाज्या त्यांची माहिती, त्यातील गुणधर्म याची माहिती जर आपल्याला आवडली असेल तर Vidarbha Special Pak Kala and sanskruti या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बाजूला घंटीचं बटन असते, त्याच्यावर देखील क्लिक करा, जेणेकरून जेही व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची माहिती म्हणजेच नोटिफिकेशन तुम्हाला त्वरित मिळेल आणि येणारे व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. तर आता आपण भुईमुगाच्या शेंगा आणि मस्त केळी आहे, खूप मस्त जाळ आहेत केळी आणि जांभळं ते सुद्धा आता घेत आहोत. एक जांभूळ खाऊन बघितलं तर खूप गोड आहे. खूप मस्तपैकी बाजार करून झालेला आहे. तर आता परत घरी जाणार आहोत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद मंडळी.